राम राम.
राम राम.
मी संतोष माने, मुक्काम पोस्ट सातारी, तालुका Umarkhed, Krishna agro business development Dhule कंपनीमध्ये मिशन ऑर्गॅनिक इंडिया हिंदी इंडियामध्ये काम करतो. शेतकऱ्याचं शेतीचं दिवसेंदिवस उत्पादन घटत आहे आणि खर्च वाढतो आहे आणि जमीनची सुपीकता पूर्ण घटत असल्यामुळं रासायनिक खताच्या वापरामुळं तर तीही परिस्थिती बदलली पाहिजे म्हणून आमची कंपनी काम करते आणि त्या कंपनीचं मिशन आम्ही सोबत घेऊन शेतकऱ्याशी संपर्क साधतो.
हो ना.
तर हा हरभऱ्याचा प्लॉट उत्कृष्ट आलेला आहे.
हो ना.
आणि मला वाटते एक सव्वा महिन्याचा प्लॉट असेल. आणखी फुल आता आता कुठं कुठं आता कुठं कुठं फ्लावर याला.
नाही, आत्ता फुलावर यायला कुठं कुठं. हो.
तर या प्लॉटमध्ये रासायनिक खताचा तो वापर केलाच असेल काही निसंकोचपणे, परंतु बोलता बोलता तुम्ही म्हणले की बुवा एकदाही अशा प्रकारचा माझा हरभरा नव्हताच.
हो, साधारण. तो प्लॉट नव्हताच असा.
तर
जसं करतो तसंही नाही असा प्लॉट.
हा, तर ह्याचं रहस्य काय काय करा मल्टीप्लायर.
हे ते मल्टी मल्टी. हो.
मल्टीप्लायर काय केलं याच्यात? खतात मिसळून टाकलं की काय?
खतात मिसळून लिक्विडमध्ये फवारणीमध्ये घेतला आम्ही.
असं का?
हो.
फवारणीमध्ये घेतलं तर मिसळून टाकलं खतात तर म्हणजे
आणि मिसळूनही टाकली. मला जसं कळते तसं आहे प्लॉट नव्हता हे 4 एकर.
नव्हता का?
नाही नाही, हे मल्टीचाच परिणाम आहे.
बरं बरं बरं. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
बस मल्टी चांगली आहे.
मल्टी आता मल्टीप्लायर शिवाय वापर करू, हा मल्टीप्लायरचा शेतीमध्ये वापर करावा आणि आपल्या शेतीचं उत्पादन 3 ते 5 पट वाढून घ्यावं आणि शेतीचा खर्च 80% कमी करावा.
वापर नाही. वाढून घे.
ही Krishna agro business development Dhule कंपनीचा वादा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.